नांदगाव पेठच्या आमसभेत तणाव निर्माण होण्याची शक्यता, शांतता प्रस्थापित करण्यासाठी ठाणेदाराचे ग्रामपंचायतला आवाहन. नांदगावच्या नाफडे पेट्रोलपंप नजीक असलेल्या शासकीय जागेवर भक्तांच्या वतीने काशीनाथ धाम बनवण्यासाठी मागील वर्षी पुढाकार घेण्यात आला. मात्र गावातील दुसऱ्या गटाने काशीनाथ धामला विरोध केल्यामुळं 29 ऑगस्ट रोजी नांदगावपेठ ग्रामपंचायतच्या वतीने होणाऱ्या ग्रामसभेत या मुद्द्यावरून जातीय तणाव निर्माण होऊ शकतो. याकरिता नांदगावपेठ पोलीस स्टेशनच्या वतीने सरपंच, उपसरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य यांची बैठक घेऊन त्यांना गावामध्ये शांतता प्रस्थापित करण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांनी केले. सकाळी 11 वाजता ही ग्रामसभा पार पडली. संत काशीनाथ महाराज यांना मानणारा मोठा वर्ग असून संत काशीनाथ महाराज पुण्यतिथी महोत्सव दरवर्षी वाढत असल्याने गावातील जागा कमी पडत आहे. पर्यायाने पर्याप्त असलेली नाफडे पेट्रोल पंप येथील जागा काशीनाथ धामकरिता मिळावी यासाठी भक्तांच्या वतीने 2 वर्षापासून प्रयत्न सुरू आहेत. यावर्षी जानेवारी महिन्यात झालेल्या संत काशीनाथ बाबा पुण्यतिथी महोत्सव या काशीनाथ धामवर मोठ्या उत्साहात पार पडला. त्या ठिकाणी भक्तांच्या वतीनं मंदिरसुद्धा बांधण्यात आलं. मात्र उपसरपंच मझर खां सफदर खां यांनी नागपूर उच्च न्यायालयात याविरोधात याचिका दाखल केल्यामुळं या संदर्भात असंतोष उफाळून आला. यामुळे जातीय तणाव निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नसल्यामुळं पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस स्टेशनच्या प्रांगणात 28 ऑगस्टला सायंकाळी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला सरपंच कविता डांगे, उपसरपंच मझर खां सफदर खां, ग्रामपंचायत सदस्य शिवराज सिंग राठोड, छत्रपती पटके, बाळासाहेब राऊत, बलवीर चव्हाण, गोलू नागपुरे, वृषाली इंगळे, विभा देशमुख, उर्मिला गायगोले यांच्यासह सर्वत्र ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. ग्रामसभेत ज्यांना बोलायचे आहे त्यांनी लेखी पत्र देऊन आपली मागणी नमूद करावी. कोणत्याही प्रकारचा वाद होणार नाही याची दक्षता दोन्ही बाजूकडील ग्रामपंचायत सदस्य व सरपंच, उपसरपंच यांनी घ्यावी. या व्यतिरिक्त कोणीही कायदा हातात घेण्याचा किंवा दहशत माजविण्याचा प्रयत्न करेल तर त्यांना कायद्याच्या भाषेत उत्तर देऊ, असे पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांनी सांगितले.